नमस्कार मित्रांनो, आपल्याला सरकारी कामाकरिता 2 MB फाईलची आवश्यकता असते. कोणतेही डॉक्युमेंट्स आपल्याला 2 MBमध्ये मागत असतो. अशातच मित्रांनो, आपल्याला आपली जी फाईल असते, जे डॉक्युमेंट असते, तर तो आपला KBमध्ये असते, तर KBमध्ये चालत नाही मित्रांनो, तो ॲक्सेप्ट करत नाही. आपला कोणताही अर्ज या कोणताही काही कामकाज, सरकारी कामकाज असला तर ते त्रुटीमध्ये येते. म्हणून मित्रांनो, आपल्याला अशातच 2 MBमध्ये आपल्याला कोणतंही डॉक्युमेंट्स करायचं असलं तर मित्रांनो, आपल्याला एक ॲप आहे, ते ॲप कोणती, कशा पद्धतीने आपण हे बनवावे, चला तर मग या सगळ्या गोष्टीची माहिती आपण समोर पाहूया. तर सगळ्यात अगोदर आपण जाऊया मोबाईलच्या फोन स्क्रीनवर. फोन स्क्रीनवर गेल्याच्यानंतर मी तुम्हाला पूर्णपणे सहजरित्या सोप्या पद्धतीने समजून सांगतो मित्रांनो. तर चलूया, चला समोर बघूया पुढे. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपण जाऊया प्ले स्टोअरमध्ये. प्ले स्टोअरमध्ये गेल्याच्यानंतर आपण यामध्ये लिखूया डॉक्युमेंट्स स्कॅनर असं टाईप करूया, डॉक्युमेंट स्कॅनर. मित्रांनो, 1 2 3 4 नंबरची जे वेबसाईट आहे ॲप, ते ओपन करून घ्या. ओपन केल्याच्यानंतर मित्रांनो, याला नंतर मित्रांनो हे खाली कॅमेरा दिसते, या कॅमेराला टच करा आणि ज्याही डॉक्युमेंटचा तुम्हाला PDF बनवायचा आहे त्याची फोटो काढा. फोटो काढल्याच्या नंतर मित्रांनो, याला तुम्ही कंटिन्यू करा. कंटिन्यू करत जा मित्रांनो याला. मित्रांनो, आपल्याला हे 2 MBची फाईल बनवायची आहे. तर आपण हे जे आता करत आहे मित्रांनो, हे आपल्याला KBमध्ये मिळणार आहे आणि या KBला आपण 2 MBमध्ये कशी बनवावी त्याकरिता हा व्हिडिओ आहे मित्रांनो. पुढं शेवटपर्यंत बघा मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, याला सेव्ह करून घ्या. चूज लोकेशनमध्ये म्हणजे कोणत्या फाईलमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे त्यामध्ये याला अलाव करून ठेवून द्या. आता मित्रांनो, आपली 289 KBची फाईल बनली मित्रांनो, हे 289 KB. आता याला आपल्याला 2 MBची बनवायची आहे मित्रांनो. तर 2 MBची कशी बनवावी समोर पहा. आता मित्रांनो, जाऊया आपण पहिले सुरुवात पहिले क्रोम ब्राउझरमध्ये. क्रोम ब्राउझरमध्ये गेल्याच्यानंतर मित्रांनो, इथं तुम्ही टाईप करा, सुरुवातपासून सांगतो मित्रांनो तुम्हाला, PDFPI7ORG असं टाईप करा मित्रांनो आणि याला ओके करा.
ओके केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं या मॅडम, इथं मित्रांनो या PDF टूलमध्ये. आता मित्रांनो इथं कोपऱ्यामध्ये तुम्हाला सगळ्यात वरती दिसत आहे 3 डॉट, इथं दाबा. त्याच्यानंतर मित्रांनो ह्या साईडने या इन्शुरन्स PDF size इथं क्लिक करा. यामध्ये क्लिक केल्याच्यानंतर हा डब्बा येईल मित्रांनो. ह्या डब्यामध्ये सिलेक्ट PDF लिहिलेला आहे, त्या सिलेक्ट PDFला क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो आपण आपल्या मीडिया पिक्चरमध्ये जो टाकलेला आहे अगोदरचा PDF, त्या PDFला 289 KBचा घेतला होता मित्रांनो आपण, तो त्याला घेऊन घ्या आता. ठीक आहे. नंतर मित्रांनो आपल्याला याला 2 MBमध्ये करायचं आहे. तर मित्रांनो इथं रिक्वायरमेंट साईज लिहिलेला आहे मित्रांनो, आपल्याला किती साईजची पाहिजे. तर मित्रांनो इथं आपल्याला 1 MBची बी घेता येते मित्रांनो, 2 MB, 3 MB, 4 MB, किती MBची घेता येते. आपल्याला 2 MBमध्ये बनवायचं आहे. तर मित्रांनो आपल्याला 2046 KB असं लिहायला लागेल आणि इन्सुलेट PDF साईजमध्ये इथं आपल्याला दाबावं लागेल. आता हे प्रोसिजर चालू आहे मित्रांनो, प्रोसिजर. याला आपण डाउनलोड करून घेऊ. चला तर मित्रांनो आपण बघूया आता फाईलमध्ये आपली 2 MBची बनली का. ठीक आहे मित्रांनो, पाहून 289 KBचे आपला डॉक्युमेंट्स होता अगोदर, आता तो आपला 2 MBचा बनलेला आहे मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला किती बी KBची आपल्याला बनवायची असली तर आपण त्याला बनवू शकतो मित्रांनो या ॲपमधून. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला? ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.